पतित पावना देवराया। संसार करिता म्हणती हा दोषी। टाकिता आळसी पोट पोसा। पतित पावना देवराया। संसार करिता म्हणती हा दोषी। टाकिता आळशी पोट पोसा। आचार करिता म्हणती हा पसारा। न करिता नरा निंदिता। संत संग करिता म्हणती हा उपदेशी। केरा अभाग्यासी ज्ञान नाही। संसार करिता म्हणती हा दोषी। टाकिता आळशी पोट पोसा। धन नाही त्यासी ठाईचा करंटा। समर्थाशी ताठा करी टाटी। बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ। न बोलता सकळ म्हणती गर्वी। भेटीशी नवजाता म्हणती हा निष्ठूर। येता जाता घर बुडविले। लग्न करू जाता म्हणती हा मातला। न करिता जाला नपुंसक। पतित पावन देवराया, संसार करिता म्हणती हा दोषी। टाकीता आळसी पोट पोसा। निपुत्रिका म्हणती पहा हो चांडाळ, पातकाचे मूळ पोरवडा। लोक जैसा लोक धरिता धरावेना, अभक्ता जिरे ना संत संग। तुका म्हणे आता ऐकावे वचन, त्यजुनिया जन भक्ती करा। तुका म्हणे आता ऐकावे वचन, त्यजुनी जन भक्ती करा। पतित पावन देवराया, संतपदाचा लौकिक सदा सर्वदा सांभाळणे शक्य होत नाही। एखादा मनुष्य प्रपंच करताना हा स्वार्थी दोषी आहे आणि प्रपंच टाकून परमार्थ करू जावे तर हा आळशी आहे असे लोक म्हणतात। धर्माप्रमाणे आचरण केले तर दांभिक म्हणतात, नाही केले तर पाखंडी म्हणून निंदा करतात। संतांच्या सहवासात राहून शास्त्राभ्यास केला तर चेष्टा करतात, नाही केला तर हा अभागी आहे, याला संत सहवास शास्त्राभ्यास घडणार नाही असे म्हणतात। दरिद्री माणसाला कमनशिबी म्हणतात तर श्रीमंताला अहंकार फार आहे असे म्हणतात। बोललो तर बडबड करणारा आणि नाही बोललो तर गर्विष्ठ म्हणतात। नातेवाईकांना भेटण्यास नाही गेलं तर निष्ठुर आणि गेलो तर नेहमी घरी येऊन आम्हाला बुडवितो असे म्हणतात। लग्न करू पाहता मस्तीला आला म्हणतात आणि लग्न न राहिला तर नपुसक म्हणतात। निपुत्रकाला पापी म्हणतात आणि मुले बाळे झाली तर पापाचे कारण म्हणतात। हा पुरवडा बारडा म्हणतात।
लोक हे असे दोन्हीकडून बोलतात. जशी ओकारी थांबवता येत नाही, तसे लोकांचे बोलणेही थांबवता येत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून भक्तीच्या मार्गाकडे वाटचाल चालू ठेवा. रामकृष्ण हरी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.